Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रिंगणगाव तालुका एरंडोला येथे कृषी ॲग्रो स्टॉक योजनेअंतर्गत माननीय तालुका कृषी अधिकारी एरंडोल यांच्या मार्गदर्शनाने ॲग्री स्टॉक योजनेअंतर्गत फार्मर I D नोंदणीसाठी कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी उपस्थिती देऊन आपली नावं नोंदणी करून घेतली. कॅम्प यशस्वीतेसाठी माननीय सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमॅन, ग्राम महसूल अधिकारी साहेब, ग्रामविकास अधिकारी साहेब, मंडळ कृषी अधिकारी एरंडोल ईश्वर पवार साहेब, कृषी पर्यवेक्षक, मंडळ अधीनस्थ सर्व कृषी सहाय्यक व शेतकरी बांधवांनी उपस्थिती देऊन फार्मर I D नोंदणी करून घेण्यात आली. सदर शेतकरी नोंदणी आपले सेतू सुविधा केंद्र चालक श्री बबनभाऊ पाटील यांनी सहकार्य केले. तसेच या योजनेचा प्रचारक प्रसार करण्यासाठी रिंगणगाव येथील माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या मार्फत या योजनेची माहिती शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना सांगून घराघरात पोहोचवण्यात आली. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, पाचोरा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.